Ramakrishna Hari. आज उत्पत्ती एकादशी. हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मूर नावाच्या दैत्याला मारण्यासाठी भगवान विष्णूंनी त्याच्यासोबत प्रचंड युद्ध केल्यानंतरही तो जेव्हा परास्त होत नाही असं भगवंताच्या लक्षात आलं, तेव्हा भगवान योगनिद्रा घेण्यासाठी श्री क्षेत्र बद्रिकाश्रम या तीर्थामध्ये गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर भगवान विष्णू चिरकालापर्यंत योगनिद्रा घेत असताना हा मूर नावाचा दैत्य भगवान विष्णूंवर चाल करून आला. तेव्हा मात्र भगवान विष्णू योगनिद्रेत असताना त्यांची आल्हादिनी शक्ती प्रगट होऊन या दैवी शक्तीनं मूर नावाच्या दैत्याचा वध केला. जेव्हा भगवान विष्णू योगनिद्रेतून बाहेर आले तेव्हा त्यांनी विचारणा केली असता आपण कोण आहात, तेव्हा या दैवी शक्तीनं स्वतःचा परिचय देत मी आपली दासी आहे असं म्हटलं. धर्मराजांनी भगवान श्रीकृष्णाला विचारल्यानंतर भगवान श्रीकृष्ण या प्रश्नाचं उत्तर देत असताना असं म्हणतात, हे धर्मराज, ही दैवी शक्ती दुसरी तिसरी कोणी नसून प्रत्यक्ष उत्पत्ती एकादशी आहे. हिचं व्रत केल्याने मनुष्य परमपदाला प्राप्त होतो. आजच्या दिवशी या एकादशीला अजून एक वेगळा महत्त्व असं आहे की ज्या मुलींच्या विवाहामध्ये अडथळे निर्माण होतात अशा मुलींनी आजच्या दिवशी तुलसी मातेसमोर तुपाचा दिवा लावावा आणि चुनरी सौभाग्यदान तिला अर्पण करावं, ज्यानं विवाहातील अडथळे जे आहेत ते दूर होतात. आणि अजून एक दुसरी विशेषता म्हणजे ही एकादशी कार्तिकी वारीची एकादशी आहे, कारण आजच्या दिवशी श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायचा भव्यदिव्य स्वरूपातला समाधी सोहळा या ठिकाणी संपन्न होत असतो आणि हजारो भाविकांची मांदियाळी ही ज्ञानोबारायांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी पुण्यसलीला इंद्रायणीच्या तटावर येत असते. अशा पवित्र पावन सुदिनी ज्ञानोबारायाच्या चरणी कोटी कोटी वंदन. रामकृष्ण हरी.